मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक संजय पानसरे यांना 7 कोटी रुपयांच्या शौचालय घोटाळा प्रकरणी नवी मुंबई गुन्हे शाखेने अटक केली असल्यामुळे खळबळ उडाली आहे. नियम डावलून मर्जीतल्या लोकांना शौचालय बांधण्याचे काम दिल्याचा आरोप करत या संबंधात गुन्हा संजय पानसरेंसह 7 जणांवर दाखल होता. यामध्ये शरद पवार गटाचे सातारा लोकसभेचे उमेदवार शशिकांत शिंदे हे देखील आरोपी होते, परंतु त्यांना अटकपूर्व जामीन दिलेला होता. संजय पानसरेंसह इतर आरोपींचा अटकपूर्व जामीन न्यायालयाने फेटाळलेला होता. या निमित्ताने चौकशीसाठी पोलिसांनी संजय पानसरे यांना बोलवले होते. यावेळी संजय पानसरे यांना अटक करण्यात आलेली आहे. पानसरे हे जुन्नर तालुक्यातील एक मोठे प्रस्थ असून देशातील मोठे आंबा व्यापारी म्हणून त्यांची ओळख आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे देखील संजय पानसरे हे संचालक आहेत. संजय पानसरे यांना अटक झाल्यामुळे जुन्नर तालुक्यात खळबळ उडालेली असून या निमित्ताने वाशी मार्केटमधील आणखी हजारो कोटी रुपयांचे गैरव्यवहार हे समोर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. JUNNAR TIMES, Junnar.